नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हा जो आपला बबड्या आहे किंवा आपले कांगणे सरांचा बब्या म्हणा किंवा कराळे सरांच्या पोट्ट्यामधला एक पोट्ट्या आहे, तर याने पाचवी म्हणजे पहिली ते पाचवीपर्यंत शिक्षक व्हायचं असेल तर काय काय पात्रता असते, काय काय परीक्षा द्याव्या लागतात, निवड कशी होते याची माहिती या बाबड्याला मागच्या व्हिडिओमध्ये सगळी मिळाली. आता बाबड्याने विचार केला की आपल्याला पहिली ते पाचवी किंवा पहिली ते आठवीपर्यंत व्हायचं नाहीये, आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट नववी ते बारावीपर्यंतचं आपल्याला शिक्षक व्हायचं आहे. जे तरणे ताण बाण पोरं आहेत तर त्यांना शिकवायचं आहे. <clears throat> तर त्याच्या शिक्षकांच्या पात्रतेसाठी परीक्षा कशी होते, निवड कशी होते आणि शिक्षक होण्यासाठी काय काय पराक्रम करावा लागणार आहे हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये बबड्याला माहिती मिळणार आहे. आणि तुम्हालाही डिटेलमध्ये या शिक्षक भरतीची जी माहिती आहे तर ती एकंदरीत एकच स्वरूपामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तत्पूर्वी बघा, आपलं हे एक ॲप्लिकेशन आहे ई स्वयंचं. ई स्वयंचं ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही टी ई टी झालं, shikshak bharti झालं, सरळ सेवा झालं, M P S C combine झालं, सगळ्या ज्या महाराष्ट्र शासनाच्या भरत्या आहेत तर त्याविषयी आपण कोर्सेस लॉन्च केलेले आहे. हे आपलं ॲप्लिकेशन आहे. ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करा, जाऊन बघा, डेमो बघा आणि जर आवडलं तर नक्की तुम्ही कोर्स परचेस करू शकता. मीनवाईल जर तुम्हाला काही जर प्रॉब्लेम आला तर आपली सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न लिहूनही देतो एखाद्या वेळेस जर गरज पडली, सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता, तिथे तुम्हाला सगळं काही माहिती मिळेल. चला तर आता नववी ते बारावीचं जर शिक्षक व्हायचं असेल तर बबड्याने काय काय काळजी घेतली पाहिजे किंवा काय काय त्याचं शिक्षण असलं पाहिजे ते सगळं काही आपण काय करूया बघूया. सुरुवातीला जर समजा बबड्याला आता व्हायचं असेल नववी दहावीचा शिक्षक जर व्हायचं असेल तर सगळ्यात अगोदर बबड्याचं काय असायला पाहिजे, ग्रॅज्युएशन पूर्ण असायला पाहिजे. ठीक आहे, आता ग्रॅज्युएशन बबड्या किंवा बबडी काही म्हणा, त्याचं B A, B com, B S C किंवा इतर कोणतीही डिग्री असली तरीही चालतं. इव्हन इंजिनिअरिंग जरी असले, फार्मसीची डिग्री जरी असली तरी चालतं. ठीक आहे, पहिली अट काय आहे की तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण पाहिजे. ठीक आहे, दुसरी अट आहे की तुमचं बी एड कंप्लीट झालेलं पाहिजे. काय, तुमचं बी एड जे आहे बॅचलर ऑफ एज्युकेशन हा दोन वर्षाचा कोर्स आहे, हा तुमचा कंप्लीट झाला पाहिजे. आता दोन हजार पंचवीसमध्ये मी व्हिडिओ बनवतोय तर त्यावेळेस I T E P हा जो नवीन कोर्स आहे, म्हणजे जे चार वर्ष आहे B A, B com, B S C करा, नंतर मग B Ed, B S C, B Ed असा जो चार वर्षाचा अभ्यासक्रम आहे तर तो I T E P हा चार वर्षाचा जो कोर्स आहे हा लॉन्च झालेला आहे महाराष्ट्रात. अगदी खूप कमी, मला वाटतं चार पाच जिल्ह्यामध्येच हा सध्या आहे. पण दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसपासून ज्या वेळेस shikshak bharti होणार आहे तर ते I T E P ही जर असेल तर तुम्हाला B A, B com, B S C, B Ed, B S C करा तीन वर्षानंतर मग दोन वर्ष बी एड करा, असे पाच वर्ष किंवा इंजिनिअरिंग जर तुमचं चार वर्ष झालं असेल नंतर मग बी एड केलं, असं दोन वर्ष हे नको जायला, तर त्यासाठी I T E P हा कोर्स आहे. सरळ सरळ चार वर्षाचा कोर्स केला की तो येऊन जाईल. सध्या याची कॉलेजची जास्त काही आलेली नाही आहेत, पण नक्कीच होणार आहे. कारण शिक्षा नीती दोन हजार वीसच्या अनुसार डी एड बी एडच्या ऐवजी काय येणार आहे, I T P येणार आहे आणि टी ई टी आणि सीटेट जी आहे, सीटेट परीक्षा जी आहे तर ती चार स्तरावर होणार आहे. आता सध्या फक्त पेपर वन आणि पेपर टू आहे. पेपर वन एक ते पाच जर शिक्षक तुम्हाला व्हायचं असेल, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तर तुम्हाला पेपर वन द्यावा लागतो आणि पेपर टू हा जो आहे तर तो तुम्हाला सहा ते आठ शिक्षक यासाठी बनावा लागतो. आता जो सीटेटमध्ये पेपर तीन येणार आहे तो नऊ ते बारासाठी येणार आहे, नऊ ते बारासाठी हा तिसरा असणार आहे. आणि याच्या अगोदर K G one, K G two आणि फर्स्ट स्टँडर्ड असं तीन वर्षासाठी हा फर्स्ट पेपर, पेपर वन जो आहे तो पेपर टू होईल, पेपर टू जो आहे तो पेपर थ्री होईल आणि नऊ ते बारा जे आहे तर ते सीटेट होणार आहे. ठीक आहे, सध्या तर एवढी काही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन नाही आहे, पण सध्या एवढं लक्षात घ्या की तुमच्यासाठी फक्त बी एड असणं गरजेचं आहे. नंतर तुम्हाला टी ई टी आणि सीटेट लागते का नववी दहावीसाठी? बिलकुल नाही, तुम्हाला टी ई टी सीटेट द्यायची गरज नाही. तुम्हाला फक्त टेट ही जी परीक्षा आहे ना तर ती द्यावी लागते. दोनशे मार्काची परीक्षा असते आणि यामध्ये एकशे वीस मार्क जे आहेत, एकशे वीस मिनिट जे आहे तर तो वेळ असतो. टेट तुम्हाला जे आहे तर ती या ठिकाणी पास करावी लागणार आहे आणि यामध्ये कसे चांगले मार्क्स मिळाले की नंतर तुम्हाला काय चान्स मिळतो ते निवड प्रक्रिया पुढे पाहू. आता चला अकरावी बारावीसाठी तुम्हाला काय लागणार आहे बघा. आता नववी ते आपण काय केलं, नववी दहावीसाठी काय पाहिलं की बाबा आपलं ग्रॅज्युएशन पाहिजे. ठीक आहे, नववी दहावीसाठी जर तुम्हाला शिकवायचं असेल तर तुम्हाला ग्रॅज्युएशन गरजेचं आहे. जर अकरावी बारावी जर तुम्हाला शिकवायचं असेल तर त्यासाठी तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. मास्टर्स डिग्री तुमची जी आहे तर ती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं की नंतर मग तुम्हाला बी एड देखील तुमचं कंप्लीट असायला पाहिजे. बी एड आणि पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट असलं तरच तुम्ही काय नंतर टेटसाठी फॉर्म भरा, कारण तुम्हाला त्या टी ई टी आणि सीटेट लागते का? बिलकुल नाही. यामध्ये पेपर वन पेपर टू काही आहे का? बिलकुल नाही. तुम्हाला फक्त कोणती परीक्षा द्यायची आहे? टेट परीक्षा द्यायची आहे. टेट परीक्षा जी आहे तर त्याच्या आधारे काय होईल, तुमची निवड होईल. ना आता टेट परीक्षा तुम्ही दिली, टेट परीक्षा किती दोनशे मार्काची आहे, त्यामध्ये जर तुम्ही पास झाले, let's say की तुम्हाला एकशे पन्नास मार्क्स मिळाले, ठीक आहे, तर मग आता यावरून तुम्हाला दोन पद्धतीने तुमची निवड प्रक्रिया होते. एक असते इंटरव्ह्यू, एक असते not interview, no interview. आता इंटरव्ह्यू तुमचा कुठं होईल, ज्या ठिकाणी तुमच्या प्रायव्हेट शैक्षणिक संस्था आहे तिथे. म्हणजे जर तुम्हाला एकशे पस्तीस न पडता जर समजा एकशे तीस पडले, एकशे एकशे पंचवीस पडले, तर अशा वेळेस तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला बोलवलं जातं. एकाच दहा कॅन्डिडेट पाठवले जातात, म्हणजे एका जागेसाठी तुम्हाला दहा विद्यार्थ्यांना तिथे पाठवलं जातं. नंतर त्यांचा इंटरव्ह्यू होतो आणि इंटरव्ह्यूमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल त्यांना शिक्षक म्हणून तिथे काय ते जॉईनिंग होते. राहिला नो इंटरव्ह्यूसाठी जर तुम्हाला एकशे पन्नास, एकशे पंचावन्न, एकशे साठ असे मार्क्स आहे तर तुम्हाला कसल्याही पद्धतीचा इंटरव्ह्यू लागणार नाही. म्हणजे तुम्ही डायरेक्ट सरकारी शाळेमध्ये सरकारी शाळेत नववी, दहावी, अकरावी, बारावी या वर्गावरती तुम्ही अतिरिक्त तुकडी का असेल ना, तिथं डायरेक्टली तुमचं काय होतं, सिलेक्शन होतं. तुकडीसाठी थोडेसे वेगळे नियम आहेत, पण शिक्षक व्हायसाठी तुम्हाला डायरेक्ट टेटवरती तुम्हाला जर एकशे पन्नास प्लस असेल तर डायरेक्ट तुम्हाला इंटरव्ह्यू न घेता तुमची जॉईनिंग होते. मग तिथे तुम्ही तुमच्या प्रेफरन्सनुसार, म्हणजे तुम्हाला कुठला तालुका, जिल्हा आपल्या घराजवळ पाहिजे का कसं पाहिजे, सगळ्याचा अंदाज घेऊन तुम्ही तुमचा प्रेफरन्स देऊ शकता, कारण तुम्हाला मार्क्स आहे आणि तुम्ही ते पद जे आहे तर ते कमावलेलं आहे असा अर्थ होतो ना. अशा पद्धतीने आपण आता नववी, दहावी, अकरावी, बारावी या वर्गासाठी जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर काय काय करावं लागेल, काय काय नाही, ही सगळी माहिती आपण डिटेल या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तुम्ही नक्कीच नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.